या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
राज्याचे लाडके खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा होत आहेत. आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा बोंडे साहेबांनी तारीफ केली. आपल्यासोबत वसुधाताई बोंडे मॅडम आहेत, काय सांगू शकाल? सरांचा वाढदिवस झाला, काय सांगू शकाल?
खरं तर आज म्हणजे सरांचा जो वाढदिवस आहे तर त्यांना 65 वर्ष पूर्ण झाले आणि हा जो 65 वर्षचा जो पूर्ण कार्यकाल आहे म्हणजे माझं तेही 25 वर्षाचे होते आणि आम्ही दोघंही जेव्हा मेडिकल कॉलेजला होतो तर तेव्हा जे आमचं लग्न झालं तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे आणि तेव्हाच जर खरंच आपण म्हणतो की सदैव सोबत राहील म्हणून मी तसा त्यांच्यासोबत करते आहे. कारण एक म्हणजे पत्नी म्हणून ते जे जसं जसं चांगलं कार्य कारण त्यांच्या हातून जे चांगलं कार्य करतात आहे तर त्यांच्या रूपाने मला चांगलं मार्गदर्शनच मिळत असतो. हेच मी समजते की त्यांच्यामुळे मला पण समाजाची सेवा करता येते, सगळ्यांमध्ये मिसळता येते, सगळ्यांची समस्या मला सोडवता येतात आणि म्हणून मी सदैव त्यांच्यासोबत आहे. आणि ती एक त्यांच्याकडून मला उलट प्रेरणा मिळते असं मी तुम्हाला म्हणेन की त्यांच्याकडून मला प्रेरणा मिळते, कारण ते ऑल the time positive राहतात, प्रत्येक वेळेस पॉझिटिव्हली घेतात. कोणती गोष्ट समजा एखाद्यास मी म्हटलं की नाही मला हे नाही, तर ते म्हणतात नाही पॉझिटिव्हली बघ. तर अशा तऱ्हेने मी त्याच्याकडे जेव्हा पॉझिटिव्हली ते सकारात्मक दृष्टिकोन ठेवते तर मला पण खरं वाटतं. आणि मी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते की ते इतके सकारात्मक आहे की कधी कोणता कार्यक्रम आहे आणि आपल्याला आता तिथे किंवा कोणतं महत्त्वाचं कार्य आहे आणि आपल्याला असं वाटतं आहे की आपण जर उशीर होतो आहे, आम्ही खूपदा असं त्या ठिकाणी पोचायचा प्रयत्न करतो की सगळे चालले जातील किंवा आपलं हे राहून जाईल, पण ते इतके पण नाही तू लक्ष ठेवते बरोबरच होईल असं ते म्हणतात. आणि आम्ही जेव्हा तिथे पोचतो तेव्हा खरोखर म्हणजे इतकं नशीब चांगलं आहे की ती गोष्ट बरोबर होते. तर हे इतके नशीबवान आहे ते आणि ती सकारात्मकता त्यांच्यामध्ये आहे आणि ते पूर्ण कुटुंबाला घेऊन चालतात. म्हणजे मीच नाही, त्यांच्या बहिणी आहे, आईवडील तर आमच्यासोबतच होते, म्हणजे पूर्ण आम्ही सगळ्यात मोठं म्हणून पूर्ण कुटुंब आमच्याच भरोशावर होतो जेव्हा आम्ही लग्न करून आलो. तर त्यामुळे तेव्हापासून सवय पडली की सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं. बरं हेच नाही, आमचे चुलत मावस सगळे सगळे जे नातलग आहे ना सगळ्यांना घेऊन चालणारे असे ते आहे आणि त्याच्यामुळे देव त्यांना सदैव यश देतो आणि मी पण त्यांच्या पाठीशी राहायचा प्रयत्न करते.
मॅडम, आज सरांनी जे भाषण केलं त्या भाषणात तुमचा उल्लेख केला आणि पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी व्यक्ती म्हणजे तुमचं नाव घेतलं, तर काय सांगू शकाल?
<laughs> तर मला तरी असं वाटतं की मी सदैव त्यांच्यासोबत असते आणि कारण कसं आता प्रॅक्टिसमध्येही आम्ही सोबत होतो तेव्हाही आम्ही सोबतच काम करत होतो. मग जेव्हा प्रॅक्टिस सोडायची वेळ आली तेव्हा मी थोडंसं म्हटलं की नाही, हे सगळे पेशंट कुठे जातील? तर मग तेव्हा मला त्यांनी म्हटलं होतं की वसुधा, आपण डॉक्टर आहे तर एक थोड्या लोकांपर्यंतच पोचतो, पण जर मी राजकारणात गेलो तर मी खूप जास्त लोकांपर्यंत पोचेल आणि म्हणून आपल्याला त्या ह्याच्यात उतरावं लागेल. तर म्हणून मग मी पण त्यांच्यासोबत आली की दवाखाना ते सगळं सोडूनही आम्ही त्यांच्यासोबत आली. आणि म्हणून प्रत्येक वेळेस मी त्यांना असं सोबत करते तर त्यांना पण एक विश्वास म्हणजे वाटतो. आणि घरचं पूर्ण जे आहे मुलांचं बाकीचं, मुलं आता मोठी झाली, एक मुलगा डॉक्टर आहे, एक MBA आहे, त्या सगळ्यांचं मग मी पूर्ण सांभाळून घेते एका साईडनी, म्हणून त्यांना इकडे पण पूर्ण पणे ते चांगल्या तऱ्हेने फुल टाईम काम करू शकतात आणि हा एक मोठा आधार त्यांना दिल्यासारखा मला असं वाटतं.
आपल्यासोबत सोंडे, काय सांगू शकाल तुम्ही?
मी आजच्या शुभ दिवशी एकच फक्त साहेबांसाठी म्हणणार आहे, डोळ्यातून घे आसू गुलाबे, आयुष्य अमुचे लाभो तुम्हाला, जगणेच गाणे असावे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. आदरणीय Bonde sir, happy birthday to you. समाजसेवक काय असावा ते फक्त बोंडे साहेबांकडून समजून घ्यावं, कारण ते समाजसेवकच आहेत. ते म्हणजे आपण जे म्हणतोय की नाही की ते बा म्हणजे जे काही असतील, पण समाजसेवक काय असावं ते फक्त बोंडे साहेबांकडून शिकावं.